नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर साई बघा आलेले आहे मामाच्या गावून, हे बोरं खाताय आम्ही. आणि हे बघा हरभरा कसा आहे कमेंटमध्ये सांगा. आता दुप्प आपलं हे संध्याकाळून शेताचा व्ह्यू कसा आहे बघा, हे बघू शकता, सांगा कमेंटमध्ये. जाम खाताय मी. बोराच्या झाडाखाली आहे. बोर दाखव साई. हे बघू शकता बोरं. मेसेज आलेला आहे 100% डाटाचा, तरी आपण व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो बघू शकता शेताचा व्ह्यू, तिकडे कांदा लसूण चक टाकलेला आहे. काही खाई काही करायची नाही. चला कांदा दाखवू का तुम्हाला? चला कांदा दाखवतो. हरभरा कसा सांगा एक मिनिट. हरभरा कसा साई? हरभरा कसा?
नंबर आहे.
साई आज का कवा आला? काल आला का? कालच आला मामाच्या गावात. मला वाटलं काय मामाची पोरगी केल्याशिवाय येत नाही, तर साई तरी आलेला आहे. हे इंगता हरभरा आणि हे इथं आहे मेथीची भाजी. ही मेथीची भाजी. इथं आहे सोप, हे सोप आहे इथं.
हं?
सोप हे सोप की कांदा, मग सोप टाकली. हे इथं आहे बोर, हे इथं स्टॅटर. ते बघू शकता हे बोर, हे लिंबाचं झाड आणि हे इथं बारकं होतं आणि इथे काया. आणि मित्रांनो बघू शकता हरभरा आणि कोट्याकडे जाऊ आपण, गाईला बघू. तर मित्रांनो गाईकडे जाण्यासाठी बघू त्या गाईकडचा जाऊ. गाईकडे बोरं घेतले.
दोन चार घेतली.
बोर घेऊन जाऊ. चला गाईकडे भेटू तर चला मित्रांनो जाऊ आता गाईकडे. अरे, आपल्या आधी बारकू काका पोहोचले आहेत. आणि चला मित्रांनो गाईपशी भेटूत, गाईपशी. तर चला आलेले आहे आपण गाईच्या जवळ. ते इकडे इथं आहे आपली गाय, वासरू निघती गाय. चला मित्रांनो आपण आपल्या ताजमहलचा लुक दाखवत आहे. हे इथं ताजमहल. तर मित्रांनो ताजमहलची आम्हाला की आपल्या ताजमहलच्या राजानं, हे राजा आपल्या ताजमहलचा राणी, राणी या राणीला राजा नाही, ही राणी आपली आणि हे आपलं राज सिंहासन.
अबे ते हे गोरा माहिती.
राणी होय.
गोरा होय का?
तर बघा, हे आपलं मटणाचं भगोन. हे पहा, आंबे आंबे पहा, राणी होय. हे आपलं हे हिंगत आपलं राज सिंहासन ताजमहल. तर मित्रांनो नमस्कार, भेटूत पुढच्या वेळेमध्ये. जय महाराष्ट्र, जय हिंद.